जय भीम. मी विनायक कामठेकर, दैनिक माहिती संपादक तसेच राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघटना नांदेड जिल्हाध्यक्ष. मी आज चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी विनम्र अभिवादन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतरत्न यांना अभिवादन करून सर्व भारतीयांना जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना पाईक राहून मी एवढंच सांगतो सर्व बंधूंना, बंधू आणि भगिनींना की बाबासाहेबांनी जो समता आणि न्यायाचा लढा उभारले उभारलेला आहे, त्या न्यायाची लढाई आणि ती लढाई पुढे नेण्यासाठी सर्वांनी सक्षमपणे पुढाकार घ्यावा आणि आपल्या सर्व पाल्य, लहान मुलं बाळा असतील ज्यांना म्हणतात पाल्य, त्यांना बाबासाहेबांचा विचार मनामध्ये रुजवावा, जेणेकरून बाबासाहेबांनी जे स्वप्न पाहिलेलं आहे विकसित भारताचे आणि देशाच्या उन्नतीचे, ते पूर्ण होण्यासाठी आज भविष्यामध्ये आपला भावी नागरिक म्हणजे आपले लेकरं ते प्रबळ असावेत, त्यासाठी प्रयत्न करावेत, एवढंच माझं आव्हान आहे. आणि मी पुन्हा एकदा एकच सांगतो, डॉक्टर बाबासाहेब भीमराव आंबेडकर यांच्या जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.
दादा ऑफिसला दादा.
आणि बाबासाहेब अजरामर आहेत, होते आणि राहणार.
काय नाही, बसला निवांत.
जय हिंद, जय भीम, जय भारत.
यायला की ये ना आता.